Aaru गणपती बाप्पा घ्यायला आली म्हण गणपती बाप्पा.
मोया.
कोणता घ्यायचा आरू?
मध्ये पण येत ना, मध्ये पण येत,
कोण हा घ्यायचा?
मध्ये बघू.
आरू तू बाप्पा आवडला तुला?
हा ये तुकुन.
पप्पा तो घ्या ना, पप्पा तो घ्या ना.
पण तो बुक आहे ना.
याचे पेज नाही ना बाई.
नाही
आवडला?
नाही.
नेक्स्ट स्टॉलला जाणार आहे मित्रांनो आम्ही. बघितलं आम्ही, एवढं म्हणजे आवडले, पण जे आवडले ते बुकिंग होते. आता चाललोय आम्ही नेक्स्ट स्टॉलला. चलो मित्रांनो, आ गया आमचा स्टॉल.
हे बघ,
तिची पाहिजे का?
जबरदस्त एकदम.
एक नंबर डायरेक्ट.
5000 रुपयाला बुक झालेली आहे, 2100 रुपयाला बुक झालेली आहे. तसे हे बघ, 2500 रुपये, 2500 रुपयाला बुक.
2500ची ना?
किमती जास्त वाटत नाही तुला?
हे कितीची?
3100 रुपये.
कृष्णाचा आहे बघ वरचं.
कोणतं?
अरे कोणती घ्यायची मूर्ती तुला? हे पाहिजे गणपती बाप्पा फोनवाले, आयफोनवाले गणपती बाप्पा घ्यायचे का?
हा.
हे पाहिजे ना, हे बघ.
ए दीदी, आयफोनवाले गणपती बाप्पा घ्यायचे का?
हा.
आयफोनवाले गणपती बाप्पा घ्यायचे का?
नाही.
नाही.
नाही घ्यायचे का? बरं नाही घ्यायचे?
नाही, इथंच उठले.
दुसरे घेऊ.
चल ये गाडी.
हे गाडीवाले घ्यायचे तुला आवडले?
हा.
कसे घेऊन जायचं का मग घरी?
हा.
पण मग ते गाडीवर निघून गेले, मग काय करशील? ते बुम बुम चालले जातील. बाप्पा
तुमच्याकडे गाडी आहे ना, तिकडे पण चालले जाता मग.
ही बोलता येते कंपनीवर.
बोलतो.
गेल्यावर तुम्हाला
अरे आवडले ना? आवडले.
आता आम्ही डन केलेली आहे. आता तुम्हाला उद्या दाखवू आम्ही
आता आम्ही डन केलेली आहे. आम्ही आता तुम्हाला उद्या दाखवू.
आणि मी उद्या फुके मानली.
कोणती आम्ही बुक आहे. <laughs>
गणपती बाप्पा आवडला का तुला?
हा.
मस्त आहे ना? उद्या घेऊन जाऊ आपण.
हा.
मित्रांनो गणपती बाप्पा बुक केला आम्ही फायनली. आमच्या पेजला फॉलो करा पटापट.
त्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाय बाय.
हां, बाय बाय. सबस्क्राईब करा आणि बाय बाय.
शेअर करा, लाईक करा.
ही मूर्ती पण मस्त आहे आपले वारकरी.
हा, चला.
अरू डेकोरेशन करायचं ना आपल्याला?
हा.
कसं करायचं?
चाल.
कसं करायचं? असं इतकं मोठं करायचं का?
हा.
डेकोरेशनची तयारी चालू मित्रांनो आमची. फायनली इथं बाप्पा बसणार आहे आमचे. वेट.
आम्ही गोविंद बाप्पा आणि आपल्याला मोदक देतोय.
तू आंघोळ नाही केली का? तर फायनली आमचं डेकोरेशन झालेलं आहे कम्प्लीट. बघू शकता तुम्ही, खूप मस्त पद्धतीने केलेलं आहे, सिम्पल आणि मस्त. आवडलं असेल तर कमेंटमध्ये 100% कमेंट करा. आता थोड्या दिवस आमचे बाप्पा पण येतील थोड्या वेळात. गणपती बाप्पा घ्यायला जायचंय ना? तू तयारी केली का? दाखव इकडं, स्माइल दे. कुठं बसवायचं बाप्पा आपल्या इथे?
इथे.
आमचा छोटा बाप्पा अरुण इथे ठेवून दिलेला आहे. पाय पड का छोट्या बाप्पाचा पाय पड. मोदक देशील ना बाप्पाला?
हा, मोदक देते.
काय काय देशील?
लाडू, पेढा, भाजी पोळी.
भाजी पोळी पण? भाजी पोळी नाही खात बाप्पा, मोदक आवडतो बाप्पाला.
मोदक आणि पेढा आवडतो.
हां, पेढा पण आवडतो. काय देशील?
पेढा अजून मोदक.
बरं. आरू गाणं म्हणते आता, म्हण आरू.
तूने लाली धोया, लाली धोया.
ही गाणं समजतंय का? मला नाही समजत आहे.
नमस्ते.
मला नाही समजत आहे.
तूने
इकडे पुढे पुढे माझ्याकडे. हा, परत डान्स कर. हा कर.
बाई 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 बाई, हळू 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 हळू.
आरू कसं फिरव, अरे बापरे कसं फिरवते. इकडे आरू माझ्याकडे. मी तुला काय म्हणतो बाई, आपल्या ब्लॉगला मध्ये काय बोलते तू मला एक सांग. सॉन्ग म्हणून दाखव आपल्या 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 सबस्क्रायबरांना सॉन्ग म्हणून दाखव.
बाय बाय करतो.
उड तुझी लागली कारी जगाला, लवकर ये बाप्पा तू घराला, ढोल ताशा वाजे तुझ्या मनाला, सजविल घर देवा तुझ्या स्वागताला.
माझा लाखात तू देव बाप्पा, माझा लाखात तू देव बाप्पा.
हा. गणपती बाप्पा. कुठे घेऊन चाललो आपण बाप्पा? घरी घेऊन चाललो का? इकडे बघ, घरी घेऊन चाललो. मोदक द्या बाप्पाला, बाप्पाला.
आम्ही तुम्हाला घरी दाखवू गणपती कसा आहे आमचा. आमच्या कंपनी बाप्पाला बेलून काही करा, चॅनल काय करा आणि बाय बाय.
आणि गणपती चांगला वाटला तर लाईक आणि शेअर करा.
आणि काही करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय बाय कर.
Bye bye.
आणि असं गणपती पाहिजे तर डिस्क्रिप्शन
ठेवलेला आहे, आहे, ठेवलेला आहे.
आणि
चलो फायनली घरी आलो आम्ही. आता लवकरात लवकर गणपती बाप्पांना बसवू. बघत राहा पूर्ण व्हिडिओ.
बाप्पा रे तुला करते प्रार्थना रे.
हे मोरया तू दे सद्बुद्धी आम्हारे.
बहरून गेले मन आनंदले क्षण, बाप्पा तुझ्या नामान. आम्हावर असू दे देवा तुझीच छाया, तुझी माया बरसू दे. माझा लाखात तू देव बाप्पा, देव बाप्पा. माझा लाखात तू देव बाप्पा. माझा लाखात तू देव बाप्पा.
हे मोरया तुझा गजर चालला, भक्तीत तुझ्या लागला लळा. हे मोरया तुझा गजर चालला, भक्तीत तुझ्या लागला लळा. तुझ्या कृपेने तू हरिसी दुःख, तुझ्या कृपेने तू हरिसी दुःख. दे सामर्थ्य आम्हा गजमुखा.
माझा लाखात तू देव बाप्पा, माझा लाखात तू देव बाप्पा.
माझा लाखात तू देव बाप्पा.
माझा लाखात तू देव बाप्पा, माझा लाखात तू.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. विकराळा माया, विजय कंटकारा, जय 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 तारा, लावण्य सुंदर मस्तकी लारा,
हे बाप्पा रे, तुला करते
आमच्या आरूला राग आलेला आहे. आरू म्हणते देवी पाहिजे आम्हाला. आणि आरूला देवी आता कुठून आणायची? आरू, गणपती बाप्पा उठले का मग देवी येते. तुला कुठून आणू देवी मी? इथं देवी नाही भेटत ना. नाही, चल बाय बाय कर. ब्लॉग एंड करायचं आपल्याला. बाय बाय कर पटकन पब्लिकला. सीयू कर पटकन. असं कर. Bye bye. असं सांग, पुढच्या व्हिडिओत भेटू, पुढच्या व्हिडिओत भेटू. सांग सांग सांग. हा, दाब इथे दाब. असं असं कर, कॅमेरा असं कर.